Hey all, very good morning to all of you. So तुमचं सगळ्यांचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर आता ना वौसा आमचा म्हणजे वौसा झाला, त्याच्यानंतर जेवण वगैरे करून ना आम्ही आता दुपारी निघालेलो आहोत तिसंगीला जायला. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना तिसंगीचा नाच असेल, तिसंगीच्या घरातली जी काही आमची मज्जा असेल ती असेल आणि त्याचबरोबर ना बाप्पांचे विसर्जनसुद्धा असणार आहे. तर आता ना आम्ही इथे कुडोशीमध्ये थांबलो होतो, कारण सूरजचा कॉल आला होता की तो भरणा नाक्यावरून निघालेला आहे आणि तो जात होता जैतापूरमध्ये, तर त्याच्या आजीला सोडण्यासाठी घरी.
यो बो बो बोले बोलो या या बा बा या या
तर मग आम्ही त्याच्यासाठी वेट करत होतो. एक पाच दहा मिनटं लागले तरी तो येत नव्हता, म्हणून आम्ही मग वेट करत होतो. म्हटलं आता थांबलोच आहे तर भेटून जावं. आणि ना कालचा जो माझा वौशाचा ब्लॉग आहे तो तुम्ही नस न बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा. तो ब्लॉग मी ना काल तीन वेळा एडिट करून अपलोड केलेला आहे, कारण आरवचं जे काही शूट होतं ना त्याच्यामध्ये केलेलं, तर ते ना कम्युनिटी म्हणजे चाइल्ड यूट्यूब रिमूव्ह करत होते व्हिडिओ.
म्हणून ना ते यूट्यूब
तर त्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं एवढं की आपण चाइल्ड सेफ्टीच्या अगेन्स्ट काहीतरी मी त्याच्यामध्ये शो केलं आहे. तर ॲक्च्युली आरव माझ्या मांडीवर बसला होता आणि त्याच्याशी आम्ही गप्पा मारतो आहे आणि आजी आजोबांचं त्याच्याशी कन्व्हर्सेशन चालू होता, असा तो व्हिडिओ होता. त्याच्या व्यतिरिक्त त्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं, तरी पण मला सगळ्या त्याच्या क्लिप्स आहेत ना त्या शेवटी रिमूव्ह कराव्या लागल्या आणि मग रात्री मग मी ती तिसऱ्यांदा तो व्हिडिओ एडिट करून अपलोड केलेला आहे. तर आत्ता मी हा व्हिडिओ ठेवले आहेत, बघू आता हा पण व्हिडिओ डिलीट होतो आहे का, कारण ह्याच्यामध्ये त्याचा फेस दिसत नाही आहे. तर आता थोड्याच वेळामध्ये सूरज येईल आणि मग आम्ही इथून निघू आणि मग आम्ही जाणार आहोत देवेंद्रच्या मामाकडेच. आणि सूरज मग त्याच्या आजीला सोडून मग तो रिटर्न येईलच, त्याला येतपर्यंत थोडा उशीर होईल, तिथपर्यंत मग आपण घरी पोचू.
टाटा.
टाटा टाटा.
टाटा.
तर ॲक्च्युली ना मी येणार नव्हती तिसंगीसाठी, पण देवेंद्र मी येत नाही म्हणून तो घरातून निघतच नव्हता त्याचा, आणि सूरजसुद्धा ऐकत नव्हता की यायचंच वगैरे असं त्यांचं चाललं होतं.
ते पाहायला
मग मी ना जेवले, सगळे भांडी वगैरे आवरली आणि तसेच फक्त कपडे चेंज केले आणि निघालो. बाकीचं सकाळचं जे व वौशाचा अवतार होता ना तो तसाच होता, त्याच्यामुळे कुंकू आणि पूर्ण कपाळ भरलं होतं.
एवढं सामान नेशील
तर आता आम्ही तिसंगीला
काय
आणि ह्याला
वाडीमध्ये पोचलेलो आहोत.
नको.
मी लावते बॅग.
हा, तर आता आम्ही आलेलो आहोत तिसंगीत आणि आता वाजलेले आहेत पाच वाजून सोळा मिनिट. चल इकडूनच चल. हा इथून इथून हे दिसतंय ना वाट, इथून चल चल चल. बाबडी क्युटी बाई दिसतंय रे दोघं पण. इकडे बघा बॅक साईडला दोघं. आदू
काय हे सगळं जमा करून आणलेलं आहे?
आदू
बाय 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 कर, बाय बाय.
तर हे मोठे मामा मामी आहेत देवेंद्रचे, म्हणजे सूरजचे मम्मी पप्पा.
लाईट गेले काय?
हा वडे घेऊन आलाय.
वडा आणि काजू पनीर भाजी मांडव्यातून.
अरे नंगू आहे.
नंदू आहे. आदू
मामी
आदू
मामी घ्या आपला सगळं
नाही घेतला
हा?
टोपी.
Wow, H D clarity, oh my God. कुठं नेलेले गाडीतून?
माझं
कुठं नेलेले पण गाडीतून?
विसर्जन.
कधीपासून कधीपासून गाडीतून न्यायला लागले?
चालत रस्ता अजून हे नाही. झाली तीन वर्ष झाली गाडी तुम्ही इथं.
काय बोलतो
तर आता हे निघालेले आहेत नाचासाठी. तर नऊ वाजता नाचाच्या नाचाची सुपारी होती खोरीमध्ये, तर तिथे हे लोक सगळे चाललेले आहेत.
यावर्षी हिला रगडवा, यावर्षी हिला रगडवा.
हे जावा जावा बाबू
ए बाबू जा, ए जावा.
बाबू गेले, बाबू गेले.
जाऊ घेऊन प्रथमेश जर
जा जा
अरे याला पकड, मला ह्याची भीती वाटते.
तिथे खाली भेट. हा तिथे खेकडी पकडताना तिथे भेट.
जा घेऊन ते बघ. मयूर चल म्हणे खाली चल, तो भोंगा काढू.
मोटर लागला हळू ना, हे पण हळू
अरे भूषण कुठे गेला?
तर आता ना रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आम्ही ना जेवलो आणि आरवला पण थोडं झोपवलं, कारण दोन तीन दिवसाचं ना खूप जागरण होतं आणि माझंसुद्धा ना डोकं खूप दुखत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही थोडासा आराम केला सगळ्यांनी आणि म्हटलं जेव्हा पोरं नाचायला येतील ना तेव्हा मग त्याच्या आधी थोडा वेळ अगोदर येऊया.
सोबत नाही खाली असा ना. हा, आम्ही काय करतो, आमचा काय ढोवा आमचा असा करतो, ढाल चढू ढाल ढाल पडला उंदीर. काय झाला उंदीर?
ए पण समोर कुठं जोडीला द्यायचा हात का कुठं साईडला?
हा? म्हणजे कसं असा? हा, मग असं बोला ना. पुढे तिकडे तिकडे काय? अहो, एक जोडी कमी भेटली बघा. नाही, आली बरोबर. बोल ना.
आजोबा मामा सगळे आले.
बोला, आम्ही तिथं.
आजी गाणं बोलते. बोल.
जोरात म्हणा म्हणा.
काकेत
कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ, काकेत कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ,
काकेत कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ, काकेत कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ,
काकेत
मामाला नाचायला होते.
पाण्याला दोघी जाऊ, काकेत कशी घेऊ पाण्याला
मामाला जाऊ दे नाचायला तुझ्या.
काकेत कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ, काकेत कशी घेऊ पाण्याला दोघी जाऊ.
ऐशा मैत्रीण झिम्मा केलू सर्वजणी, ऐशा मैत्रीण झिम्मा केलू सर्वजणी,
ऐशा मैत्रिणी झिम्मा खेळू साऱ्या जणी, ऐशा मैत्रिणी झिम्मा खेळू साऱ्या जणी.
आहे आहे. माझ्या माझ्यावर घे. घे पण हे थांबा थांबा थांबा, मला मागे.
भावा थांबा, एक
हे थांब, बारकी थांब, बारकी थांब. तिला दे, तिला दे. रक्षाबंधनला पण सापडला. यायचा मोठा.
वा वा वा
फॉग.
The next day.
तर रात्री आणि सकाळपासून ना काही शूट केलं नाही, कारण माझ्या मोबाईलची मेमरीच संपली आणि मग शूट करायला काही ऑप्शनच नव्हता. मग आता विसर्जनाला तर आरवमुळे मी जाणार नव्हती. मग देवेंद्रला सांगितलं होतं त्याच्या मो मोबाईलमध्ये शूट घ्यायला. आणि आता बघू शकता विसर्जनाला निघालेले आहेत. तर गावाला विसर्जन करायचं ना तर असं गवता वगैरेमधून आणि वाट वगैरे पण चांगली नसते, कारण येणं जाणं नसल्यामुळे कोणाचं. आणि ह्यांच्या वाडीतले तर सगळेच बहुतेक मुंबईला असतात.
बस.
विसर्जन करून ना ही सगळी मुलं आणि सगळी मोठी माणसं अशी पाण्यामध्ये मज्जा करत असतात. आणि इथून मग ते थोड्या एक दीड तास असं त्यांचं खेळकाम चालूच असतं. तर आजचा हा व्हिडिओ आपण ना आता इथेच एंड करूया. भेटूया मग नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.